नमस्कार मित्रांनो, मागच्या भागात आपण बघितलं की PG DMLT course कसा असतो. यामध्ये आपण बघितलं की त्याची पात्रता काय असते, प्रवेश प्रक्रिया कशी असते, त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात, या कोर्सची फी किती असते, तसेच नोकरीचे पॅकेज काय असते, PG DMLTचे फायदे काय असतात, त्यानंतर कोणकोणते विषय आहेत, थेरी परीक्षा आणि practical परीक्षेचे पेपर कसे असतात हेही आपण बघितलं. आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की syllabus म्हणजे अभ्यासक्रम कोणता व कसा आहे. ज्यांना PG DMLT course करायचा आहे त्यांनी कोर्स करण्या अगोदर किंवा ॲडमिशन घेण्या अगोदर एकदा syllabus बघून घ्यावा, म्हणजे त्यांना कोर्सचा एक अंदाज येईल की अभ्यासक्रम कसा आहे आणि त्यांच्याकडून तो शक्य होईल का नाही. यामध्ये आपण बघितलं की 3 थेअरी पेपर आणि 3 practical पेपर असतात, त्याबरोबर तोंडी परीक्षाही असते. सर्व मिळून 600 मार्क असतात. एखाद्या विषयात नापास झाल्यास आपल्याला त्या विषयाची आणि त्या विषयाच्या practical ची परीक्षा परत द्यावी लागते. या अभ्यासक्रमासाठी पुढीलप्रमाणे विषय आहेत: क्लिनिकल बायोकेमिस्ट्री, मायक्रोबायोलॉजी, पॅथॉलॉजी. या पॅथॉलॉजी विषयामध्ये अजून 3 उपप्रकार आहेत. एक म्हणजे हिस्टोपॅथॉलॉजी, दुसरा क्लिनिकल पॅथॉलॉजी आणि हिमॅटॉलॉजी आणि तिसरा ट्रान्सफ्युजनॉलॉजी. आता पहिला विषय आहे क्लिनिकल बायोकेमिस्ट्री. याचा थेरी पोर्शन अशा प्रकारे आहे. पहिल्या भागात इंट्रोडक्शन आहे. ह्याच्यामध्ये role of technician in the laboratory, म्हणजे टेक्निशियनचा लॅबोरेटरीमध्ये कोणता रोल आहे, त्यानंतर क्लिनिकल बायोकेमिस्ट्रीचे इम्पॉर्टन्स काय आहेत. दुसरा भाग आहे बेसिक कॉन्सेप्ट ऑफ बायोकेमिस्ट्री. याच्यामध्ये definition, classification, function, properties, chemical reaction आणि मेटाबॉलिझम अशा गोष्टी शिकवल्या जातात. त्यानंतर प्रिन्सिपल, टाईप्स, युजेस, केअर आणि मेंटेनन्स ऑफ इन्स्ट्रुमेंट जे लॅबोरेटरीमध्ये वापरले जातात त्यांच्याबद्दल शिकवण्यात येते. syllabus पुढीलप्रमाणे आहे. 1. कार्बोहायड्रेट. यामध्ये कार्बोहायड्रेटची डेफिनेशन, क्लासिफिकेशन, फंक्शन, प्रॉपर्टीज आणि ओसाझोन फॉर्मेशन शिकवले जाते. 2 नंबरला आहे प्रोटीन्स आणि अमायनो ॲसिड्स. याचेही डेफिनेशन, क्लासिफिकेशन, फंक्शन आणि केमिकल रिॲक्शन ती शिकवली जाते. तिसरा आहे न्यूक्लिक ॲसिड. न्यूक्लिक ॲसिडची डेफिनेशन, टाईप्स आणि फंक्शन शिकवले जातात. त्यानंतर 4 नंबर आहे लिपिड्स. लिपिड्सचे डेफिनेशन, क्लासिफिकेशन, फंक्शन आणि लिपिड्स आणि लिपोप्रोटीन्स शिकवले जातात. 5 नंबरला आहे एन्झाईम. एन्झाईमची definition, classification, factors affecting enzyme reaction आणि inhibition, diagnostic importance of enzyme आणि आयसो एन्झाईम ह्या गोष्टी शिकवल्या जातात.
सहावं आहे कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझम. यामध्ये कार्बोहायड्रेटची डेफिनेशन, इम्पॉर्टन्स, त्यानंतर glycolysis, glycogenesis, glycogenolysis, gluconeogenesis, Krebs cycles, Cori's cycle, blood glucose regulation, glycosuria, glucose tolerance test इत्यादी शिकवले जातात. 7 नंबर आहे प्रोटीन मेटाबॉलिझम. ह्याच्यामध्ये डेमिनेशन आणि transdeamination of amino acid group शिकवले जाते. त्यानंतर आहे युरिया फॉर्मेशन, क्रियाटिनाइन मेटाबॉलिझम. आठवा आहे लिपिड मेटाबॉलिझम. ह्याच्यामध्ये लिपिडची definition, importance, oxidation of fatty acid, function, clinical importance, triglycerol, phospholipid आणि कोलेस्ट्रॉल याबद्दल माहिती दिली जाते. तसेच लिपिड प्रोफाईल आणि त्याचे महत्त्व काय आहे हेही सांगितले जाते. नववा आहे मिनरल मेटाबॉलिझम. यामध्ये मिनरलचे फंक्शन आणि त्याचं मेटाबॉलिझम कसं होतं हे शिकवलं जातं. यामध्ये calcium, phosphorus, sodium, potassium, iodine आणि आयर्न हे जे मिनरल्स आहे यांच्याविषयी शिकवले जाते. 10 नंबर ब्लड. ब्लडमधील कॉम्पोजिशन, त्यांचे फंक्शन आणि सेपरेशन ऑफ प्लाझ्मा प्रोटीन हे शिकवले जाते. तसेच ब्लडमधील कॉग्युलेशन फॅक्टर आणि त्यासाठी लागणाऱ्या टेस्ट त्याही शिकवल्या जातात. 11 acid base balance. Acid व बेसची डेफिनेशन तसेच ब्लड पीएचचे महत्त्व आणि मेंटेनन्ससाठी बफरचा वापर कसा होतो याची माहिती दिली जाते. रेस्पायरेटरी आणि रिनल मेकॅनिझम कसे असते, त्याचबरोबर ॲसिडोसिस आणि अल्कलोसिस याचीही सविस्तर माहिती दिली जाते. 12 नंबर आहे मेटाबॉलिक डिसऑर्डर. यामध्ये डायबिटीज मेलिटस, ॲथेरोस्क्लेरोसिस या आजारांबद्दल माहिती दिली जाते. 13 नंबर आहे ॲनालिटिकल इन्स्ट्रुमेंट आणि टेक्निक्स ऑफ लॅबोरेटरी. यामध्ये वापरले जाणारे ॲनालिटिकल इन्स्ट्रुमेंट यांचे प्रिन्सिपल, टाईप्स, युजेस, मेंटेनन्स शिकवले जाते. यामध्ये photo electric calorimeter, spectrophotometer, flame photometer, chromatography, electrophoresis यांचे प्रिन्सिपल, टाईप, यूज आणि इम्पॉर्टन्स व मेंटेनन्स शिकवले जाते. 14 आहे automation in clinical biochemistry auto analyser. यामध्ये ब्लड गॅस अनालायझर यांचे प्रिन्सिपल, टाईप्स, युजेस शिकवले जातात. तसेच कॉम्प्युटरचा लॅबोरेटरीमध्ये काय रोल आहे याची माहिती दिली जाते. practical च्या दृष्टीने क्लिनिकल बायोकेमिस्ट्रीमध्ये काय शिकवले जाते ते बघू. 1 number laboratory management and planning. यामध्ये रिसेप्शनवर स्पेसिमेनची नोंद, लॅबोरेटरी रेकॉर्डचा मेंटेनन्स, रिपोर्टिंग कसं करायचं याची माहिती दिली जाते. 2 number specimen collection. Whole blood, plasma, serum, urine, CSF आणि अदर बॉडी फ्लुइड्स कसे कलेक्ट करायचे व त्याचे प्रिझर्वेशन कसे करायचे, त्यासाठी कोणकोणते अँटीकोॲग्युलंट वापरायचे हे सांगितले जाते. 3 number quality control.
क्वालिटी कंट्रोल आणि त्याचे महत्त्व, तसेच ॲक्युरसी, रिलायबिलिटी, प्रेसिजन काय असते व इंटरनल आणि एक्सटर्नल क्वालिटी कंट्रोल कसा करतात हे शिकवले जाते. रिएजंटचे प्रिपरेशन तसेच मेथडचे स्टँडर्डायझेशन आणि लॅबोरेटरीमध्ये काम करताना सेफ्टी मेजर्स आणि प्रिकॉशन काय घ्याव्यात हे शिकवले जाते. 4 नंबर, बेसिक लॅबोरेटरी इक्विपमेंट्स, जे oven, incubator, refrigerator, deep freezer, centrifuge, water bath, water distillation, analytical balances, microscope असे इक्विपमेंटचे टाईप, यूज, केअर आणि मेंटेनन्स याबद्दल माहिती दिली जाते. 5, ग्लासवेअर्स. लॅबोरेटरीमध्ये वापरल्या जाणाऱ्या ग्लासवेअरचे म्हणजे flask, pipette, cylinder, funnel, tube, thermometer यांचे टाईप्स, यूज, केअर आणि मेंटेनन्स शिकवले जाते. 6, Analytical instrument and technique. Analytical इन्स्ट्रुमेंटचे जसे photo electric calorimeter, spectrophotometer, flame photometer या इन्स्ट्रुमेंटचे प्रिन्सिपल, टाईप्स, यूज, केअर आणि मेंटेनन्सची माहिती दिली जाते. तसेच electrophoresis, chromatography, ELISA, RIA, isotopes या टेस्टच्या मेथड शिकवल्या जातात. 7 नंबर आहे बायोकेमिकल टेस्ट प्रोफाईल. यामध्ये ग्लुकोज टॉलरन्स टेस्टचे प्रिन्सिपल, यूज आणि लिव्हर फंक्शन टेस्ट तसेच kidney function test, thyroid function test अशा प्रोफाईलबद्दल माहिती दिली जाते. Practical course group A, blood कॉन्स्टिट्युएंट्सचे preparation, standardisation आणि एस्टिमेशन करावे लागते. ते असे आहेत: glucose, urea, uric acid, creatinine, total protein, SGOT, SGPT, alkaline phosphatase. Group बीमध्ये ब्लडच्या खालील टेस्ट आहेत: acid phosphatase, amylase, bilirubin, calcium, phosphatase, sodium, potassium, cholesterol, triglyceride, prothrombin time. त्यानंतर CSFमध्ये ग्लुकोज, प्रोटीन, क्लोराईड या टेस्ट कराव्या लागतात. त्यानंतर युरिन ॲनालिसिसचे पूर्ण practical आहे. दुसरा विषय आहे मायक्रोबायोलॉजी. मायक्रोबायोलॉजीचा थेरी पोर्शन आहे लॅबोरेटरी मॅनेजमेंट अँड प्लॅनिंग. यामध्ये maintenance of laboratory record at reception आणि स्पेसिमेनचे वर्गीकरण आणि नोंद करणे. त्यानंतर पुढील साहित्यांची ओळख, माहिती व वापर कसा करावा. यामध्ये incubator, refrigerator, water bath, oven, steamer, autoclave, centrifuge, vacuum pump, simple glassware तसेच क्लिनिंग आणि sterilization of syringe and needles. 3 number आहे sterilization. Method of sterilization: chemical, dry heat, steam sterilization, tyndallization, filtration, sterilization by ultraviolet light आणि त्यांचा कुठे व कसा वापर होतो हेही शिकवले जाते. चौथा आहे care and use of microscope. याच्यामध्ये dark ground illumination, fluorescence microscopy शिकवली जाते. पाचवा आहे कॉमन बॅक्टेरियोलॉजिकल स्टेनिंग टेक्निक. यामध्ये स्टेनिंगचे प्रकार, पद्धत शिकवली जाते. 6, कल्चरल मेथड. यामध्ये preparation and sterilization of media, त्यानंतर inoculation and examination of inoculated plate, त्यानंतर antibiotic sensitivity testing, basic technique of plating and preparation of antibiotic disc हे शिकवले जाते. 7, सिस्टेमिक बॅक्टेरियोलॉजी. यामध्ये अननोन ऑर्गॅनिझम ओळखणे तसेच त्याचे जनरल प्रिन्सिपल व मेथड आणि कॉमन पॅथोजेन्सबद्दल प्राथमिक माहिती देण्यात येते. Pus, urine, stool, sputum, throat swab ह्या स्पेसिमेनचे प्रोसेसिंग टेक्निक, एक्झामिनेशन कशी करावी हे शिकवले जाते. 8 number, parasitological technique and life cycle व laboratory diagnosis of common parasite याबद्दल प्राथमिक माहिती देण्यात येते. 9 नंबर, व्हायरोलॉजी टेक्निक याचे इंट्रोडक्शन देण्यात येते. 10 नंबर, वेगवेगळ्या कल्चरचे preservation method, maintenance of stock cultures, disposable of infected material आणि कल्चर मीडियाबद्दल माहिती दिली जाते. 11 नंबर, सेरोलॉजिकल मेथड, वेगवेगळ्या agglutination method, complement fixation, precipitation test, antigen antibody reaction याचे जनरल नॉलेज दिले जाते. 12, मायकोलॉजी. मायकोलॉजीमध्ये कॅन्डिडा आणि डर्मॅटोफाइट्सच्या रिलेटेड फंगायबद्दल अभ्यास आहे. 13 नंबर, ॲनिमल हाऊसकीपिंग. यामध्ये कॉमन लॅबोरेटरीमध्ये वापरल्या जाणाऱ्या प्राण्यांची, उदाहरणार्थ mice, rat, rabbit, guinea pig यांची केअर, फिडिंग, ब्रीडिंग कशी केली जाते याबद्दल माहिती दिली जाते. 14 नंबर, फूड अँड वॉटरच्या बॅक्टेरियोलॉजिकल एक्झामिनेशन कशा करतात ते शिकवले जाते. मायक्रोबायोलॉजीचा practical कोर्स. 1 नंबर, क्लिनिकल सॅम्पलमधून रुटीन मेथड्सने कॉमन ग्राम पॉझिटिव्ह आणि ग्राम निगेटिव्ह ऑर्गॅनिझम ओळखता आले पाहिजे. 2 नंबर, कॉमनली युज्ड मीडिया बनवता आला पाहिजे आणि तो ओळखता आला पाहिजे. 3 नंबर, रुटीन स्टूल एक्झामिनेशन करून कॉमन पॅरासाईट ओळखता आले पाहिजे. 4 नंबर, कॉमन सेरोलॉजिकल टेस्ट ह्या लॅबोरेटरीमध्ये करता आल्या पाहिजे. उदाहरणार्थ विडाल ॲग्लुटिनेशन टेस्ट आणि latex agglutination test. Serological test आणि प्रेसिपिटेशन टेस्ट, उदाहरणार्थ VDRL, RA, ASO. 5, लॅबोरेटरीमध्ये वापरले जाणारे इक्विपमेंट ओळखता आले पाहिजे आणि ते कसे वर्क करतात तेही सांगता आले पाहिजे. तिसरा विषय आहे पॅथॉलॉजी. यामध्ये 1 नंबर, लॅबोरेटरी रेकॉर्डचे मॅनेजमेंट आणि प्लॅनिंग कसे करतात हे शिकवले जाते. 2 number, specimen collection for laboratory. त्यानंतर केअर आणि maintenance of laboratory instruments, laboratory इन्व्हेस्टिगेशन्सचे importance आणि सिग्निफिकन्स. पॅथॉलॉजीमध्ये पहिला भाग आहे हिस्टोपॅथॉलॉजी. हिस्टोपॅथॉलॉजीमध्ये लॅबोरेटरी मॅनेजमेंट आणि प्लॅनिंग तसेच receiving and recording of specimen, indexing, maintaining records हे प्रत्येक डिपार्टमेंटसाठी शिकवले जाते. 2, knowledge of maintenance and use in histopathology. Microscope, automatic tissue processor, bath hot plates, refrigerators, cryostat, मायक्रोटोम्सचे types आणि त्यांचे वर्किंगसह शिकवले जाते. 3 नंबर, टिश्यू प्रोसेसिंग. यामध्ये पॅराफिन एम्बेडिंग आणि व्हॅक्यूम एम्बेडिंग हे शिकवले जाते. 4 नंबर डिकॅल्सिफिकेशन. डिकॅल्सिफिकेशन कशासाठी आणि का करतात हे शिकवले जाते. 5 number different type of microtomes हे वापरून सेक्शन कटिंग कसे करतात हे शिकवले जाते. 6 नंबर फ्रोझन सेक्शन. यामध्ये फ्रोझन सेक्शनचा उपयोग काय आहे आणि त्याचे टेक्निक कसे असते हे शिकवले जाते. 7 हिस्टोपॅथॉलॉजी. हिस्टोपॅथॉलॉजीमध्ये वापरल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या स्टेनिंग प्रोसिजरची थेअरी आणि प्रिन्सिपल शिकवले जाते. 8 नंबर हिस्टोकेमिस्ट्री. यामध्ये हिस्टोपॅथॉलॉजीशी संबंधित ज्या केमिकल टेस्ट असतात ते कशा करतात ते शिकवले जाते. 9 नंबर शरीरातील व्हायटल ऑर्गन्स उदाहरणार्थ liver, spleen, kidney, heart, brain यांची थोडक्यात माहिती दिली जाते. 10 नंबर म्युझियम मेथड. याच्यामध्ये mounting of specimen, preparation of mounting media, sealing of the jar of the specimen हे शिकवले जाते. 11 नंबर व्हॅरियस मेडिको लिगल प्रोसिजर कोणत्या असतात व त्यांचे रेकॉर्ड कसे मेंटेन करायचे हे शिकवले जाते. दुसरा भाग आहे B clinical pathology and haematology. यामध्ये 1 नंबर ब्लड. यामध्ये ब्लडचे स्ट्रक्चर, फंक्शन आणि हिमोपोएसिस शिकवले जाते. 2 number collection of haematological specimen. यामध्ये प्रिन्सिपल आणि procedure of staining method in haematology हे शिकवले जाते. 3 नंबर इरिथ्रोसाइट. रेड ब्लड सेलचे नॉर्मल स्ट्रक्चर आणि त्याचे फंक्शन शिकवले जाते. तसेच ॲनिमियाची डेफिनेशन, क्लासिफिकेशन आणि इन्व्हेस्टिगेशनही शिकवली जाते. 4 नंबर हिमोग्लोबिन एस्टिमेशनच्या वेगवेगळ्या मेथड शिकवल्या जातात. 5 नंबर वेगवेगळ्या ॲनिमियाची ठळक वैशिष्ट्ये शिकवली जातात. त्यानंतर त्याचे इन्व्हेस्टिगेशन कसे करायचे, उदाहरणार्थ iron deficiency anaemia, megaloblastic anaemia and haemolytic anaemia. 6 number study of peripheral blood smear. 7 number leucocytes. यामध्ये WBCचे नॉर्मल मॉर्फॉलॉजी, टाईप्स आणि फंक्शनबद्दल माहिती दिली जाते. तसेच ल्युकोसाइटचे डिसऑर्डर्स म्हणजे ल्युकेमॉइड रिॲक्शन याबद्दलही माहिती दिली जाते. 8 नंबर ल्युकेमियाज. यामध्ये ल्युकेमियाची डेफिनेशन, क्लासिफिकेशन, ठळक वैशिष्ट्य आणि डायग्नोसिस कसा करणार हे शिकवले जाते. 9 नंबर हिमोस्टॅसिस. याची नॉर्मल आणि ॲबनॉर्मल कंडिशन काय असते हे शिकवले जाते. तसेच हिमोरेजिक डिसऑर्डर कोणकोणते आहेत त्याबद्दलही माहिती दिली जाते. 10 नंबर या हिमोरेजिक डिसऑर्डरचे इन्व्हेस्टिगेशन कसे करायचे ते शिकवले जाते. 11 number examination of stool. 12 number आहे युरिन. युरिनचे फॉर्मेशन, त्यातले नॉर्मल आणि ॲबनॉर्मल घटक याबद्दल माहिती दिली जाते. 13 number renal function test. 14 number examination of sputum. 15 number examination of body fluids. यामध्ये pleural fluid, pericardial fluid, ascitic fluid, cerebrospinal fluid आणि सिमेन एक्झामिनेशन शिकवली जाते. 17 नंबर गॅस्ट्रिक ॲनालिसिस. त्यानंतर तिसरा भाग आहे ट्रान्सफ्युजनॉलॉजी. यामध्ये 1 नंबर ब्लड बँकची मॅनेजमेंट प्लॅनिंग कशी करतात, तसेच सॅम्पल रिसीव्ह कसे करतात व रेकॉर्ड कसे ठेवतात, त्याला लेबलिंग कशी केली जाते याबद्दल माहिती दिली जाते. तसेच ब्लड बँक सुरू करण्यासाठी कायदेशीर बाजू समजावून सांगितल्या जातात. ब्लड बँकेत वापरल्या जाणाऱ्या साहित्यांचे मेंटेनन्स आणि वर्किंग शिकवले जाते, जसे refrigerator, walk in coolers, centrifuge, incubator, oven, autoclaves etcetera. 3 number, inheritance and nomenclature. यामध्ये ABO आणि RH blood ग्रुपची सिस्टीम कशी आहे, त्यानंतर इतर ब्लड ग्रुप सिस्टीम कोणत्या आहेत, कशा आहेत, त्याचे प्रिन्सिपल शिकवले जाते. तसेच ब्लड बँकिंगचे प्रिन्सिपलही शिकवले जाते. 4 नंबर, ट्रान्सफ्युजन रिॲक्शन, म्हणजे एखाद्या पेशंटला ब्लड दिल्यानंतर रिॲक्शन आल्यास ती कशी ओळखायची आणि त्यावरती काय उपाय करायचे. 5 number, criteria used while selecting a blood donor, म्हणजे ब्लड डोनर सिलेक्ट करताना कोणता क्रायटेरिया वापरायचा हे यामध्ये शिकवलं जातं. या विषयाचे practical पुढीलप्रमाणे आहेत. पहिला भाग हिस्टोपॅथॉलॉजी. यामध्ये 1 नंबरला कंप्लीट प्रोसेसिंगसह प्रिपरेशन ऑफ पॅराफिन ब्लॉक्स शिकवले जाते. 2 नंबर, पॅराफिन ब्लॉकचे सेक्शन कटिंग शिकवले जाते. 3 नंबर, क्रायोस्टॅट आणि फ्रीजिंग मायक्रोटोम वापरून फ्रोझन सेक्शन कसे बनवतात ते शिकवले जाते. 4 नंबर, H&E staining. यामध्ये हिमोटॉक्झिलिन अँड इओसिन स्टेन कसे तयार करतात ते शिकवले जाते. 5 नंबर, स्पेशल स्टेनिंग प्रोसिजर्स, जसे PAS, reticulin, massive trichrome, mucicarmine, Congo red stain for AFB. 6 number, decalcification. यात डिकॅल्सिफिकेशनची प्रोसिजर शिकवली जाते. 7 नंबर, व्हायटल ऑर्गन, उदाहरणार्थ liver, spleen, kidney, heart, brain इत्यादी ओळखणे आणि प्रत्यक्ष मायक्रोस्कोप खाली बघणे शिकवले जाते. 8 number, demonstration of medico legal postmortem. यामध्ये व्हिसेरा प्रिझर्वेशन कसा करतात हेही शिकवले जाते. क्लिनिकल पॅथॉलॉजी आणि हिमॅटॉलॉजीच्या practical मध्ये पुढील गोष्टी शिकवल्या जातात. 1 number, method of collection of blood. 2 number, anticoagulant bulb बनवणे आणि लेबल करणे शिकवले जाते. 3 नंबर, विविध प्रकारचे स्टेन सोल्युशन बनवणे शिकवले जाते. 4 number, preparation of blood smear आणि स्टेनिंग. यामध्ये स्मेअर बनवून स्टेन करणे शिकवले जाते. 5 नंबर, हिमोग्लोबिन एस्टिमेशन. यामध्ये हिमोग्लोबिन एस्टिमेशनच्या वेगवेगळ्या मेथड शिकवल्या जातात. 6 नंबर, RBC count. 7 number, WBC count. 8 number, platelet count. हे सगळे काउंट मॅन्युअली न्यूबर्स चेंबरद्वारे कसे करतात हे शिकवले जाते. 9 number, estimation of ESR. 10 number, PCV. 11 number, calculating absolute values. Absolute values कशा कॅल्क्युलेट करतात याचे फॉर्म्युले शिकवले जातात. 12 number, study of peripheral blood smear in different type of anaemia. 13 number, reticulocyte count. 14 number, test of sickling. 15 number, osmotic fragility test. 16 number, detection of fetal haemoglobin. 17 number, haemoglobin and electrophoresis. 18 number, differential WBC count and buffy coat preparation. 19 number, study of PBS in different types of leukaemia. 20 number, cytochemical stain for leukaemias. 21 number, bleeding time आणि clotting time. 22 number, prothrombin time. 23 number, partial thromboplastin time. 24 number, thromboplastin generation time.
25 number, routine physical आणि microscopic examination of stool and study of parasitic ova cyst in the stool. 26 number, physical आणि केमिकल व routine microscopic examination of urine. 27 number, demonstration of normal आणि abnormal findings in pleural, pericardial, ascitic, cerebrospinal fluid आणि semen. 28 number, centrifuge, calorimeter, chemical balance, hematocrit, various type of pipettes, urinometer आणि मायक्रोहिमॅटोक्रिट, सेंट्रीफ्यूज याचे यूज आणि मेंटेनन्स कसा करायचा याची माहिती दिली जाते. 29, LE cell preparation. 30 number, study of parasite in blood. ट्रान्सफ्युजनॉलॉजीच्या practical मध्ये पुढील गोष्टी शिकवल्या जातात. 1 number, determination of blood group by both tube आणि slide method. Number 2, source of error in group determination and their elimination. 3 number, titration of blood group antibodies in serum. 4 number, Coombs test, direct आणि इनडायरेक्ट. 5 नंबर, मेजर आणि मायनर क्रॉस मॅचिंग. 6 number, investigations of transfusion reaction. 7 number, test to detect disease that can be transmitted through blood transfusion, म्हणजे VDRL, HBsAg, HIV test या वेगवेगळ्या मेथडनी कशा करतात ते शिकवले जाते. 8 नंबर, कलेक्शन आणि स्टोरेज ऑफ ब्लड. शेवटचा भाग आहे लॅबोरेटरी ट्रेनिंग आणि रोटेशन. सर्व विद्यार्थ्यांना 3 तुकड्यांमध्ये विभागले जाते. त्यानंतर प्रत्येक बॅचला 3 प्रयोगशाळांमध्ये रोटेशनद्वारे प्रशिक्षणासाठी पाठवले जाते. प्रशिक्षण कालावधीत प्रत्येक उमेदवाराला त्याच्या कामाची नोंद ठेवावी लागते. प्रशिक्षणाच्या या कालावधीचा उपयोग विद्यार्थ्यांना पुढील गोष्टी शिकण्यास मदत करण्यासाठी केला जातो. 1 नंबर, सॅम्पल कलेक्शनसाठी लागणारे स्टँडर्ड सोल्युशन, बफर सोल्युशन, अँटीकोॲग्युलंट्स आणि बल्ब तयार करणे तसेच ते प्रिझर्व्ह करणे शिकवले जाते. 2 नंबर, बेसिक इक्विपमेंट आणि काचेचा वापर, त्याची काळजी आणि देखभाल कशी करावी हे शिकवले जाते. 3 नंबर, रुग्णाचे सॅम्पल गोळा करणे, कलेक्ट केलेले सॅम्पल रिसीव्ह करणे आणि हॉस्पिटलच्या विविध प्रभागामधून आलेल्या सॅम्पलची नोंदणी करणे. 4 नंबर, रिझल्ट प्रोसेसिंग, रेकॉर्डिंग आणि रिपोर्टिंग करणे. 5 नंबर, डॉक्टर, परिचारिका, वॉर्डबॉय, रुग्ण, सहकारी आणि वरिष्ठ यांच्याशी परस्पर संबंध आणि संवाद कसा करावा ह्या गोष्टी शिकायला मिळतात. अशा प्रकारे PG DMLT कोर्सचा syllabus असतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा व मित्रांनाही सांगा. धन्यवाद.